आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
ऑरा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये गणपती आरतीचा सोहळा उत्साहात पार पडला. दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोजी सोमवारी संध्याकाळी 6 वाजता ऑरा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल इथं गणपती आरतीचा भव्य सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात तिरुपती मैत्री कट्टा, इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघ आणि मॉर्निंग टी ग्रुप या संस्थांचे सर्व पदाधिकारी आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष जयंत पाटणकर, उपाध्यक्ष देवदास गरुड, खजिनदार मारुती पाटील तसेच पदाधिकारी प्रदीप मलशेट्टी, हरीश देशमाने, प्रदीप भालेराव, बाबूराव कोळपे, किशोर पवार, सूर्या, दत्तात्रय साळेकर, सुभाष यादव, उषा पाटील, हेमा भालेराव, निशा बाचल, आशा मिसाळ, कुंजीर मॅडम यांसारखे मान्यवर मोठ्या उत्साहाने उपस्थित होते. आरती कार्यक्रमाचं आयोजन आणि स्वागत ॲरो हॉस्पिटलचे संस्थापक डॉक्टर श्री बालाजी कल्याणे, श्री योगेश कल्याणे संचालक यांनी केले. त्यांनी सर्व मान्यवरांचे मनपूर्वक स्वागत करून मान सन्मानाने सत्कार केला. आरतीचा सोहळा भक्तिभावाने आणि थाटात साजरा करण्यात आला. या आरतीत सहभागी होऊन उपस्थितांनी गणरायाचे दर्शन घेतले आणि आशीर्वाद मिळवला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री हरीश देशमाने यांनी कौशल्य पद्धतीनं केला. त्यांच्या निवेदनाने कार्यक्रमात रंगत निर्माण झाली. आभार प्रदर्शन आणि स्क्रिप्ट लेखन श्री अनिल रेळेकर सरांनी केले आणि यांनी कार्यक्रमाचं आयोजन, व्यवस्थापन आणि सहभागी संस्थांच्या योगदानाबद्दल आभार मानले. त्यांनी कार्यक्रमामध्ये सर्व पुरुषांचा सत्कार व हा डॉक्टर बालाजी कल्याणे यांच्या शुभ हस्ते तर महिलांचा सत्कार हा रोहिणी शर्मा यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. दरवर्षी गणपती उत्सवात 10 दिवस समाजातील वेगवेगळ्या संस्था मान्यवरांच्या हस्ते आरती पूजन केलं जातं. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये आनंद आणि भक्तिभाव निर्माण झाला. यामुळे धार्मिक आणि सामाजिक एकतेचं दर्शन घडले. प्रतिनिधी maharashtranewsmarathi, पुणे.